नमस्कार. विधानसभेची निवडणूक झाली आणि मायबाप जनतेनं मला निवडून दिलं आणि परत एकदा आता सोमवारचा माझा जनता दरबार सुरू होतो आहे. खरं तर सगळेच आमदार मुंबईमध्ये आहेत, परंतु मी मतदारसंघात राहण्याचं, परत मुंबईला जाऊन दादांची भेट घेतली आणि मतदारसंघात राहण्याचं पत्करलं, कारण माझी निवडणूक ही फक्त जनतेच्या आणि जनतेच्याच भरोश्यावरती झालेली आहे. सगळे पुढारी तुटून पडले होते, काही वार्ताहरांनी सुपाऱ्या घेतल्या होत्या आणि तरीसुद्धा लोकांनी माझ्यावर एवढं प्रेम केलं आहे, तर त्यातून उतराई व्हायचं असेल तर जनतेचं काम आणि काम करत राहणं हे माझं कर्तव्य आहे. आज पाहत असाल की साधी भोळी माणसं येत आहेत, सत्कार करून जात आहे, त्यांना जो आनंद आहे तो अप्रतिम आहे. आणि ते सांगतात की गावगुंडांनी कशा पद्धतीने गावात पैसे वाटले, कशा पद्धतीने दारू वाटली, पण तरीसुद्धा आम्ही कामं केली. ह्या मीडियाच्या माध्यमातून एकच सांगतो की जर कुणी ह्या मायबाप जनतेला धमकावण्याचा प्रयत्न केला, दादागिरी जर कुठं झाली आणि ते जर ह्या जनतेनं माझ्यापर्यंत पोचवलं तर त्याची हयगय केली जाणार नाही. आणि इलेक्शनच्या काळातही ज्यांनी कोणी दादागिरी केल्या असेल, दमदादागिरी किंवा भांडणं करण्याचा प्रयत्न केला असेल तर ती माहिती माझ्यापर्यंत पोचवा. ह्या नादान पुढाऱ्यांचा बंदोबस्त केल्याशिवाय मी राहणार नाही. हे या निमित्तानं सांगतो की 5 वर्ष एकदम प्रामाणिकपणानं जसं मागं काम केलंय तसंच करत राहीन. विकासाची जी गती आहे ती मागच्यापेक्षाही दुप्पट तिप्पट वेगानं राहणार आहे. सगळीकडे रस्ते, शाळा, पाणी, आरोग्य, लाईटचे प्रश्न पूर्ण करून अजून जे काही मी स्वप्न पाहिलं आहे की आरोग्याच्या दृष्टीनं खूप मोठं काम करायचे, शैक्षणिकदृष्ट्या खूप मोठं काम करायचं, ते पूर्ण होणार आहे. आणि माझी ह्या निमित्तानं विनंती आहे, जे दारूवर विकलेत, जे पैशावर विकलेत, त्यांचा माझ्याकडे येण्याचा अधिकार नाही. ज्यांनी माझ्यासाठी प्रामाणिकपणानं काम केलंय, ज्यांनी विरोधात मतदान केलंय पण लोकशाही पद्धतीनं मतदान केलंय, ज्यांनी लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न केलाय, त्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. त्यांनी यावं, कामं घेऊन जावेत माझं. परंतु ज्यांनी लोकशाहीला शोभत नाही असं ज्यांचं वर्तन झालंय, ज्या पुढाऱ्यांनी नको त्या भाषेमध्ये अश्लील बोलून हा सगळा जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे, ह्या लोकांनी चुकूनही माझ्याजवळ फिरकू नये ही नम्र विनंती. ज्या मायबाप जनतेनं प्रामाणिकपणानं माझी साथ दिली त्यांचं मी काम करणार आणि करत राहणार, हा ह्या निमित्तानं शब्द. सोमवारचा जनता दरबार हा चालू राहील, गुरुवारचा जनता दरबार अकोल्याचाही चालू राहील. आणि पठार भाग, ज्या पठार भागाने खूप मोठी साथ दिली आहे, म्हणजे तसं पाहिलं तर आढाळा परिसर असेल किंवा प्रवरा परिसर असेल किंवा मुळा परिसर असेल आणि पठार भाग असेल, यांनी खूप मोलाची साथ मला दिली आहे. तर त्यातून उतराई होण्यासाठी सदैव त्यांच्या मी सेवेत राहीन. आणि ज्यांनी कुणी विरोधात काम केलं आहे त्यांचा मला तिरस्कार नाही आहे, परंतु त्यांनी लोकांशी नीट वागावं, लोकशाही पद्धतीनं वागावं. तुम्ही लोकशाहीचा गळा घोटण्याचा जो प्रयत्न केला आहे तर मला वाटतं कदापि ही मायबाप जनता त्यांना माफ करणार नाही. आपण काम करत राहूया, तालुक्याचा मतदारसंघाचा विकास करूया आणि महाराष्ट्रात एक सुंदर तालुका, दमदार तालुका म्हणून त्याची ओळख निर्माण करूया. धन्यवाद.
सर, एक प्रश्न आहे.